जिल्हा व सत्र न्यायाधीश धनंजय निकम यांच्यासह चार जणांविरोधात पाच लाख रुपयांच्या लाचेची मागणी केल्याचा गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणात न्यायमूर्ती धनंजय निकम यांच्या वतीने सातारा न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज दाखल करण्यात आला होता. याची आज जिल्हा न्यायालयात सुनावणी झाली. यामध्ये त्यांनी जामिनासाठी अर्ज दाखल केला होता, मात्र त्यांचा अर्ज फेटाळण्यात आला. अद्याप या प्रकरणात कोणालाही अटक करण्यात आलेली नाही. या प्रकरणातील तक्रारदार युवतीचे वडील न्यायालयीन कोठडीत आहेत. त्यांना जामीन मंजूर करण्यासाठी पाच लाख रुपयांची लाच मागण्यात आली होती. यानंतर संबंधित युवतीने पुणे येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागात तक्रार दाखल केल्यानंतर पुणे आणि सातारा लाचलुचपत विभागाने संयुक्तरित्या न्यायमूर्ती धनंजय निकम यांच्यासह चौघांवर सापळा रचून ही कारवाई केली होती.
त्याच्यामध्ये आरोपीला जामीन मिळण्यासाठी म्हणून न्यायमूर्तींनी पैसे इतरांच्या मार्फत मागितले, इतर दोन आरोपी च्या माणसानं, हा साधारण विषय आहे. त्याच्यामध्ये आम्ही युक्तिवाद करताना त्यांचा आज जामीन अर्ज होता, अटकपूर्व जामीन अर्ज होता. त्याच्यामध्ये आम्ही असं सांगितलं की घटनेचं जे व्हॉइस रेकॉर्डरच्या माध्यमातून रेकॉर्डिंग झालेलं आहे त्याच्यासाठी मॅचिंगसाठी म्हणून आम्हाला त्यांचा नॅचरल व्हॉइस करायचा आहे, त्यामुळे त्यांची आम्हाला ताबा आवश्यक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे काही मोबाईल कॉलमध्ये जे रेकॉर्डिंग झालं असेल किंवा मोबाईल वेगवेगळे कॉल झाले, डिटेल्स आहेत, त्याच्यासाठी मोबाईल त्यांच्याकडनं जप्त करायचा आहे. आणि खरं बघितलं तर जो पीडित वर्ग आहे समाजातला त्याचं काहीतरी आशेचा किरण, शेवटचा आशेचा किरण म्हणून न्यायमूर्तींच्याकडे बघितलं जातं किंवा न्यायसंस्थेकडे बघितलं जातं. तर अशा पद्धतीनं जर एखाद्याचं वर्तन किंवा असं जर घटना घडलेली असेल आणि जर अशा पद्धतीनं त्याला जर जामीन मंजूर झाला अंत अटकपूर्व, तर समाजामध्ये त्याचे वाईट संकेत जाईल आणि छान राहणार नाही. कारण जी न्यायमूर्ती किंवा न्यायव्यवस्थेची जी पवित्रता आहे त्याला थोडीशी बाधा पडेल असं आम्ही युक्तिवाद केला आणि आवश्यकता त्यांची आहे ताब्यात घेणं हे केलं. आणि न्यायमूर्तींनी या ही आणि जी काही आम्ही अर्जात आणि कारणं जी नमूद केलेली होती त्याचा साकल्यानं विचार करून आत्ताच्या माननीय जिल्हा न्यायाधीश साहेबांनी तो अर्ज आहे तो नामंजूर केलेला आहे.
न्यायाधीश असल्यामुळं अ, यांची काही प्रक्रिया असते का की जर अटक करणार?
हां, म्हणजे याच्यामध्ये जो सतरा अ जो आहे अँटी करप्शन ॲक्टचा जो कलम आहे त्याच्यामध्ये आता न्यायमूर्ती असल्याकारणानं उच्च न्यायालयाची परवानगी लागते त्यांना अटक करण्यापूर्वी आणि ती घेतल्याशिवाय त्यांना अटक करता येणार नाही आहे. परंतु तो इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसरचा भाग आहे, त्यांची एजन्सीचा भाग आहे, त्याच्याबद्दल ते जास्त चांगलं सांगू शकतील.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.